MPSC combine मधून पोस्ट मिळवणं खरंच सोपं आहे. होय, तुम्ही नीट ऐकलं. जर तुम्ही MPSC combine परीक्षेचा अभ्यास करणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विजय वाघ आणि मला गव्हर्नमेंटच्या 8 पोस्ट मिळालेल्या आहेत. त्यामध्ये MPSC तून State Tax Inspector, Assistant Section Officer, Assistant Central Intelligence Officer Intelligence ब्युरोमध्ये, त्यानंतर IBPS PO झालोय मी 2 वेळा, स्टेट बँक ऑफ इंडियाचा प्रोबेशनरी ऑफिसर झालोय, SSC मी 2 वेळा क्रॅक केलेली आहे आणि यासोबतच कॅटमध्ये 98 पर्सेंटाईल आहेत. एवढंच नाही तर 13 वर्षापासून मी MPSCच्या विद्यार्थ्यांना शिकवत आलोय. आता तुम्हाला वाटेल की हे सर खूप हुशार असतील. नाही, मी खूप ॲव्हरेज स्टुडंट होतो मित्रांनो आणि माझा अप्रोच आणि माझं कॉन्सेप्च्युअल लर्निंग खूप छान होतं आणि त्यामुळे मी एवढ्या पोस्ट मिळवू शकलो. आता हा माझा सगळा 13 वर्षाचा अनुभव, कॉन्सेप्च्युअल लर्निंग आणि अप्रोच तुम्हाला देण्यासाठी आम्ही एक नवीन बॅच घेऊन येतोय. क्लासचं वैशिष्ट्य काय माहिती आहे? फक्त 50 विद्यार्थी घेतो आम्ही एका बॅचमध्ये, की जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्यावर व्यवस्थित लक्ष देता येतं, त्यांचे डाऊट सॉल्व्ह करता येतात. आमच्या प्रत्येक बॅचमध्ये फक्त 50 विद्यार्थी असल्यामुळे आमच्या बॅचेस लगेच फुल होतात. त्यामुळे तुम्हाला एन्क्वायरी करायचं असेल किंवा रजिस्ट्रेशन करायचं असेल तर खाली जे नंबर झळकत आहेत त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मी तुम्हाला गॅरंटी देतो, माझा 13 वर्ष शिकवण्याचा अनुभव आणि मला मिळालेल्या 8 गव्हर्नमेंट पोस्ट तुम्हाला खूप काही देऊन जातील आणि फक्त एक अटेम्प्ट इनफ आहे पोस्ट निघण्यासाठी, हे लक्षात ठेवा. तर PSI, STI, ASO बनण्याचा तुमचा पॅशन, तुमचा जज्बा घेऊन पुण्यामध्ये या. आपण एकत्र मिळून असा निर्धार करूया की पहिल्या प्रयत्नात पोस्ट काढूयात. तुम्हाला हा प्रश्न पडेल की हे शिकवत कसे असतील, यांची टीम कशी असेल, तर तुम्ही एक काम करा, YouTube चॅनलवर VIJAYPATH ACADEMY Pune असं टाईप केलं तर तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओ दिसतील. त्यामध्ये आमची शिकवण्याची क्वालिटी, आमचं पॅशन तुम्हाला कळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, या पुण्यामध्ये आम्ही तुमची वाट पाहतोय. नवीन बॅच घेऊन येतोय फक्त 50 विद्यार्थ्यांची. Thank you so much.